17व्या लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजलाय आणि निवडणूक आखाड्याचे रणमैदान सज्ज झाले. संपूर्ण देशात एनडीए की काँग्रेस आघाडी असे चित्र असतानाच प्रत्येक पक्षाने आपल्या पक्षाच्या उमेदवारीची घोषणा करणे सुरू केले आहे. नव्हे तर अनेक जण प्रचारालाही लागले आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह राज्यमंत्री हंसराज अहिर यांचा बालेकिल्ला असलेल्या चंद्रपूर आर्णी लोकसभा मतदारसंघात मात्र विरोधी पक्षाजवळ उमेदवार आहे की नाही, की मग उमेदवारीसाठी अनेकांनी पक्षश्रेष्ठीकडे आपल्या नावाची फील्डिंग लावली आहे, म्हणूनच की काय पक्षश्रेष्ठीकडून अजूनही उमेदवारी घोषित केल्या जात नाही आहे. नेमके काय आहे वास्तव, बघा आवाज माझाचा स्पेशल रिपोर्ट.
देशात 17व्या लोकसभेचा शंखनाद झाला आणि निवडणुकीच्या रणमैदानावर बाहुबलीसारखे अधिराज्य गाजविण्यासाठीच्या झुंडीला सुरुवात झाली. एनडीए की मग काँग्रेस आघाडी की मग आणखी काही असे पर्याय असलेल्यांनी आपल्या नावाची फिल्डिंग उमेदवारीसाठी लावायला सुरुवात केली. त्याचेच रोज नवे नवे वास्तव चित्र आपण आता तरी बघतो आहोत, अनुभवतोही आहोत. मात्र राजकारणातल्या बाहुबलीसाठी खरी झुंड होणार आहे ती केवळ एनडीए आणि काँग्रेस आघाडीतच. म्हणूनच प्रत्येक इच्छुक उमेदवारांनी आपल्या नावासाठी लगा लो दम आ गए हैं हम म्हणत जोरदार दम लावायला सुरुवातही केली. या सर्वांमध्ये मग प्रिंट मीडिया असो वा इलेक्ट्रॉनिक मीडिया वा असो सोशल मीडिया, कसे बरे मागे राहणार? नाही लढत म्हणणाऱ्यांना लढायला भाग पाडणाऱ्या आणि लढतो म्हणत असणाऱ्यांना घरी बसायला भाग पाडणाऱ्या मीडियाने तर राज्यात सध्या गाजत असलेल्या चंद्रपूर आर्णी लोकसभा निवडणुकीच्या उमेदवाराची एकच धांदल उडविली आणि संपूर्ण मतदारसंघात मीडिया जोमात, काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी कोमात असेच सार्वत्रिक चित्र निर्माण केले. तसा त्याला मुलामाही राजकीय घडामोडींचा लावायला कमी केला नाही. वास्तविक पाहता चंद्रपूर आर्णी लोकसभा मतदारसंघावर देशाचे केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी मागील 15 वर्षापासून अधिराज्य गाजविले आहे. त्यामुळेच आज घडीला तरी हा मतदारसंघ भाजपाचा बालेकिल्ला म्हणूनच ओळखला जातो.
हे जरी खरे असले तरी यावेळी मात्र मागील लोकसभा निवडणुकीसारखी लाट नाही वा तसे वातावरणही नाही आणि सत्तेच्या राजकारणात म्हणायला सांगावे असे ठोस कार्य हंसराज अहिरांकडून झाले असल्याचेही दिसत नाही. इथेच विरोधकांकडून उसंडी मारल्या गेली आणि राजकीय सरीपाटात कडवा विरोधक असलेले शिवसेना आमदार बाळूभाऊ धानोरकरांनी कंबर कसली. आता एकदा होऊनच जाऊ द्या म्हणत निवडणुकीचे मैदान काँग्रेस आघाडीचा उमेदवार म्हणून गाजवायचेच असा चंग बांधलेल्या धानोरकरांनी काँग्रेस पक्षश्रेष्ठीकडे आपल्या नावाची फिल्डिंग लावली. मतदारसंघात उमेदवारीची जोरदार चर्चाही झाली आणि निवडणूक रंगतदार होईल असा अनेकांनी अंदाजही लावायला सुरुवात केली. मात्र मीडियाच्या माध्यमातून घडले ते विपरीतच. काँग्रेस आघाडीच्या उमेदवारीसाठी इच्छुक असणाऱ्या नावांना बगल देत नागपूर क्षेत्राचे खासदार राहिलेले विलास मुत्तेमवार यांच्या विकास नामक मुलाच्या नावाची चंद्रपूर आर्णी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीसाठीची घोषणा झाल्याच्या बातम्या धडकल्या आणि सर्वांनाच गारद करून सोडले. हा घटनाक्रम फार कमी काळ चाललाय असे जरी असले तरी मात्र मीडिया जोमात, काँग्रेस आघाडीच्या नेत्यासह कार्यकर्तेही पुरते कोमात असेच चित्र संपूर्ण चंद्रपूर आर्णी लोकसभा मतदारसंघात प्रत्येकांनीच अनुभवले. यावर लगेच पडदा पडलाय आणि पुन्हा एकदा लगालो दम आ गए है हम म्हणत आमदार बाळूभाऊ धानोरकरांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा देत लोकसभा निवडणूक लढवायचीच असा निर्धार केल्याचे दिसत असून जर का बाळूभाऊ धानोरकरांना काँग्रेस आघाडीची उमेदवारी मिळाली तर यावेळीची निवडणूक मात्र रंगतदार अशीच ठरेल असे अनेक जाणकारांचे मत आहे. ब्युरो रिपोर्ट, आवाज माझा.